मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार महालक्ष्मी व्रतासाठी महत्त्वाचा असतो. या दिवशी महालक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते आणि उपवास ठेवून श्रद्धाळूंनी घरात सुखसमृद्धी, शांती आणि धनधान्य प्राप्तीसाठी प्रार्थना करतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी हा व्रत सलग 4 किंवा 5 गुरुवार केले जातो आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिना प्राचीन धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानला जातो आणि हा महिना धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित असतो. व्रत करताना कलश स्थापन करून हळदकुंकू, तांदूळ, फुले, सुपारी, नारळ व देवतेच्या मूर्ती पूजनासाठी वापरल्या जातात. पूजेनंतर पुरणपोळी, शिरा, फळे यांचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि महालक्ष्मी व्रत कथा वाचली जाते. हा व्रत आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, घरात संपत्ती वाढीसाठी तसेच कुटुंबाच्या कल्याणासाठी अत्यंत फायद्याचा मानला जातो. नक्षत्र, मुहूर्त यांचं विशेष सांभाळ करून पूजाविधी केली जाते, ज्यामुळे व्रताचा फल अधिक चांगल्या प्रकारे मिळतो. मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी केलेले पूजन संपूर्ण महिन्यासाठी शुभफल देतो. सारांश. 1. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार महालक्ष्मी व्रताचा आरंभ असतो. 2. या व्रतीत उपवास, पूजा आणि महालक्ष्मीच्या आराधनेवर जोर असतो. 3. व्रताने आर्थिक समृद्धी, घरातील सुख शांती वाढते आणि अडचणी दूर होतात. 4. पूजाविधीत कलश स्थापना, नैवेद्य अर्पण आणि व्रत कथा वाचन महत्त्वाचे असते. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.